नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील. आज आपण व्हिएतनाम आणि कोलंबस या दोन जातीच्या नारळाची लागवड 1 एकर क्षेत्रामध्ये मी करत आहे. या अगोदरची आंबाबागसुद्धा तुम्ही पाहिलेली आहे आणि व्हिएतनाम आणि कोलंबस या जातीचे तुम्हाला रोपं मी या ठिकाणी दाखवत आहे. हे जे व्हिएतनाम जातीचं नारळ आहे हे आपल्याला पन्नीच्या बगर पिशवीचं आणलेलं आहे. धसईवरनं साधारणतः 550 रुपयाला एक रोप मी आणलेलं आहे व्हिएतनाम आणि कोलंबसचं आणि 70 झाडांसाठी 15,000 रुपये भाडं त्या ठिकाणी मला पडलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येकाचा आपापल्या नर्सरीवर विश्वास असतो. जसं धसईच्या नर्सरीवर मी विश्वास ठेवून या ठिकाणी नारळाची लागवड करत आहे. 3-4 वर्षानंतर आपल्याला कळणार आहे की रोपंही किती ओरिजिनल आहेत, परंतु या रोपांची किंवा जे काही नारळ आहेत याची क्वालिटी पाहून तुम्हाला नक्की कळत असेल की हे खरंच व्हिएतनाम जातीचे नारळ आहेत आणि प्रत्येक नारळ हा मोठ्या साईजचा या ठिकाणी वापरला गेलेला आहे. आणि ही जी रोपं आहेत त्या धसईच्या नर्सरीमध्ये आलेली, ही श्रीलंकेतून आलेली आहेत असं या नर्सरीच्या मालकाचं मत आहे. आणि इथं तुम्हाला कोलंबस जातीचं सुद्धा पन्नीमध्ये कोकोपीटमध्ये तयार केलेले नारळ मी आणलेले आहे. जवळपास 1 एकर क्षेत्रामध्ये ही लागवड आता माझी चालू आहे. आणि मी बरे आंबाबाग तुम्ही पाहिलेली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना 10-15 झाडं तरी लावा असं मी सांगितलेलं आहे, ज्यांना बोर पॉईंट दिलेत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना पाणी मिळालेलं आहे. मित्रांनो, कोणी काय लावेल ना लावेल ते माहीत नाही, परंतु मी माझा प्रयत्न माझ्या क्षेत्रामध्ये तरी सतत करील आणि नारळाच्या लागवडीतून चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळवता येतं हेच दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी शेतकरी बांधवांना करेल. बाकी धन्यवाद.